अकोला ते वाशिम राष्ट्रीय महामार्गावर भरधाव वेगाने धावत असलेल्या चारचाकी वाहनासमोर अचानक बिबट्या आल्याने जोरदार धडकेने घडलेल्या अपघातात घटनास्थळीच बिबट्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच जवळच्या गावातील नागरिकांनी एकच गर्दी केली. मेळशी परिसरातील जंगलातून बिबट्या बाहेर आल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. अकोला वाशिम महामार्गावरील भंडारज ते नांदखेडा फाटा दरम्यान ही घटना घडली असून माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. यासोबतच पोलिसांना सूचना दिल्या असून घटनास्थळ परिसरात CCTV camera नसल्याने अज्ञात वाहनाचा शोध घेणे पोलिसांसमोर आव्हान निर्माण झाले आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचून पंचनामा सुरू केला असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी नौशाद पटेल, अकोला.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.